शिवारात राबणारा बोल बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
पवार साहेब या सभेला आले हे समरजित घाटगेचं महत्व नाही. पवार साहेब इथं आले कारण आज समरजित घाटगेला जो मान सन्मान मिळतो हा तुमच्यामुळे मिळतो. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जेव्हा हा निर्णय घेतला, हा कागल गडहिंग्लज उत्तूरच्या भविष्यासाठी घेतला, याच्या येत्या काळाच्या परिवर्तनासाठी घेतला. कोणाला पाडण्यापेक्षा या मतदारसंघाला विजय मिळवण्यासाठी आपण हा निर्णय घेतला. रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
समरजित घाटगे हे व्यवसायाने सी ए आहेत. विरोधकांची वजाबाकी करणं त्यांना योग्य पद्धतीनं कळतं असं मी समजतो.
घेऊन नवी उमेद पर्व घडवूया, चालण्या प्रकाश वाट ध्येय साथीला. एक रंग होऊया, महाराष्ट्र सजवूया, या विकास चळवळीत एकजूट होऊया.
समाजितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांनी तुम्ही पाठवा. आणि मी तुम्हाला सांगतो, की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाहीत, त्यांना हवं ते काम करण्याच्या बद्दलची संधीही देणार आहे. आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून आहे.
श्वास वाहतो उरात एक राष्ट्रवादी, ध्यास हाच अंतरात एक राष्ट्रवादी. या इमान राखूया, बंधनास जागूया, स्पंदनात एक नाद राष्ट्रवादी राहूया. गाजू दे दिशा दिशात आणि अंबरात, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.